प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये श्रीगोंदा तालुक्यातील उक्कलगाव येथे शेतकरी मेळावा आणि संवाद कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात कडू यांनी राज्य सरकारवर, त्यांच्या कृषी धोरणावर आणि ग्रामीण भागावरील दुर्लक्षावर कठोर शब्दांमध्ये प्रहार केला. कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले की मंदिर आणि धर्माच्या नावाखाली शेतकरी वर्ग मारला जात आहे. दिव्यांगांसाठी मी एक हाक दिली तरी हजारो लोक जमा होतात, पण शेतकऱ्यांसाठी हाक दिली तर शेतकरी कारणं सांगतात. एकत्र येऊन लढा दिला नाही तर न्याय कसा मिळणार? त्यांनी आरोप केला की सत्ताधारी पक्ष धर्म, जाती आणि पक्षाच्या झेंड्याच्या नावाखाली शेतकऱ्यांचं विभाजन करून आपला स्वार्थ साधत आहे. व्यापाऱ्यांचे कर्ज सरकार माफ करते, काहींनी बुडवलेले कर्ज देखील माफ होते, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी मात्र होत नाही. शेतकरी एकत्र आले असते तर आज परिस्थिती वेगळी असती, असंही त्यांनी स्पष्ट केलं. याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाखो कोटी रुपये खर्च केले जातात. शेतकऱ्यांची संख्या अधिक असूनही आपल्यासाठी सरकार किती खर्च करते याचा विचार शेतकऱ्यांनी करायला हवा. हे सरकार स्वतःला हिंदू ध्वजधारी म्हणतं, पण शेतकरीही हिंदूच आहेत. राम मंदिराचा गवगवा करत असताना राम नावाचे कितीतरी शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहेत. मंदिर रामाचं बांधलं पण काम रावणाचं सुरू असल्याची प्रखर टीका देखील त्यांनी केली.
उद्धवची आई मरण पावली, ते भेट द्यायची होती सातवण पर्व आणि सभाच घेतली. त्यानिमित्तानं त्या शेतकऱ्याची जनजागृती झाली पाहिजे, कारण हा पैशाचा विषय आहे आणि पैसा नाही म्हणून लोक मरत आहे, म्हणजे अस्तित्वही संपत आहे आणि अस्मिता पण जात आहे. आणि पैशाच्या लढाईमध्ये सगळा पैसा एकाच ठिकाणी का जातो? बजेटमध्ये आम्ही सुद्धा हकदार आहोत, आमच्या संख्येप्रमाणे आमचा हक्क असला पाहिजे, आम्हाला बजेटची तरतूद केली पाहिजे. शंभर रुपये जर राज्यात येत असेल त्याचे पन्नास टक्के म्हणजे पन्नास रुपये आमच्या शेतकरी शेतमजुराला भेटले पाहिजे आणि पन्नास वाटा तुम्ही. लढाई अर्थकारणाची आहे, आम्ही इतिहास सांगत बसत नाही, पण अर्थकारण मात्र नक्की सांग. अर्थभेद जो होत आहे तो जातीभेदापेक्षाही डेंजर आहे.
सरकारचे धोरण आहे, कृषी धोरण आहे, ते अं, शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे का व्यापाऱ्यांच्या फायद्याचं, कसं पाहता?
फायद्याचं असतं तर मग काय मेले असते लोक, कशाला एकत्र आले असते?
अं, एक एक
त्याचं कर्ज पण फेडू शकत नसेल तर इतकी वाईट अवस्था, साधा पानटपरीवाला पण त्याचं कर्ज फेडू शकतं पण शेतकरी फेडू शकत नाही, कारण त्याला खाणारी जी अवस्था निर्माण झाली चौफेर, म्हणजे नवीन तंत्रज्ञानानं काय झालं का लुटीचं एक नवीन दालन उभं केलं. म्हणजे पहिले आमचं घरचं बियाणं होतं, घरचं खत होतं, आम्ही कमसे कम उत्पादन खर्च कमी होत होता. आता तुमचं घरचं बियाणंही संपलं, खतही संपलं आणि शेतकरी उभा राहणं तर सोडा, कारखानदारीच उभी राहिली ना. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये जे काँग्रेसचं राज्य असू दे का भाजपाचं, उभं राहिलं कोण? उभं शेतकरी उभा राहिला नाही. शेतकऱ्याच्या हो मतदानातून सरकार उभी राहिली आणि कारखानदारी उभी राहिली.
शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सरकारविरुद्ध घोषणा करतं, मात्र कृती कुठं होत नाहीये.
सरकार विरोधी काय म्हणजे मला समजलं नाही.
आत्महत्या रोखण्यासाठी सरकार घोषणा करतं, मात्र तशी कृती करत दाखवत नाही. त्या संदर्भात काय वाटतं?
त्याला काही अर्थ नाही आहे. ते कसं आहे का, ते म्हणतं ना का आमंत्रण द्यायचं पण जीव घालायचं नाही, अशी अवस्था आहे. मार कोरा कोरा म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता म्हणतो दुष्काळ पडल्यावर कर्ज माफ करू, मग तेव्हा कशाला तोंड मारलंय?
अ, खेडेगावांमध्ये सध्याला लाईट वीज पुरवठा खंडित होत असतो सारखा, त्यामुळे पिकांचं नुकसान होतं. या माध्यमातून आपण कृषी विभाग असेल किंवा ऊर्जा विभाग असेल, कसा समन्वय साधू शकता यावर?
मला वाटतं इथल्या आमदार खासदारांना हे केलं पाहिजे ना, त्याचं काही कर्तव्य आहे का नाही आहे? जर अखंडित विद्युत पुरवठा होत असेल, काही खासदार आमदार काय काही माशा मारायला पाठवले का आम्ही तिथे? त्यांनी हे केलं पाहिजे. आणि व्यवस्था तर अशी आहे का हे थोडे अर्धे अर्धे चटके आहे. शेतकरी अजूनही बाहेर येत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. एकदाची लाईन गेली तरी कायमची चालेल, पण शेतकरी उठालेच तयार नाही, तो उभा राहायलाच तयार नाही. तुम्ही सांगा, आत्ता शेतकरी कर्मचारी अधिकाऱ्याचा संप झाला, एकाच एकच फक्त व्हॉट्सअपवर फिरवलं, एक दिवसाचा संप झाला आहे. आणि आमचा संप करावं तर अर्धे झेंडे घेऊन बाहेर येतात, होय आमचं सरकार आहे, काही बोलू नको. त्याला म्हणा बा बाप मरतोय तुझा, हा मरू दे, नेता जिवंत राहायला पाहिजे. ही मानसिकता या शेतकऱ्याला मारत आहे. सरकारपेक्षा आमच्या गावातले जे सगळ्या पक्षीय कार्यकर्ते आहे ना, ते ते पहिले शेतकऱ्याला मारतात. सरकार तर आमच्या घराच्या बाजूनच आहे मारणारा आम्हाला, आणि तो पक्षाचा झेंडा घेऊन आहे ना.
कर्जमाफी संदर्भात आपण मध्यंतरी आंदोलन केलं होतं, कुठपर्यंत पाठपुरावा आला तो?
आता आंदोलन चालूच आहे त्याच्यासाठी, त्याच्यातलाच एक भाग आहे ना हा.
सर अनेक
आता ते तोंडी गावला आम्ही ते काळी राखी बांधणार आहोत, नरेंद्र आमचे मोदी साहेबाले आणि देवेंद्र साहेबांना.
सर अनेकांनी आता पैसे भडकवले, एस एस पी असेल, युनिटी पण असेल, आणि जर अडचणी आहेत असणार आपण काय आंदोलन करणार?
कायच्या
सी एस पी असेल किंवा युनिटी पण असेल किंवा ट्रेज असेल, रघुनाथ आवताडे वगैरे असे.
त्याविषयी एस पी सी बोललो होतो. मला वाटतं प्रत्येक पुरुषांमध्ये तक्रारी ज्याचे ज्याचे पैसे डुबवले त्यांनी एक तक्रारी करून नाही तक मी बोलतोय एस पीला, नाही घेत असेल तर आपण एस पीकडे आज जमलंच तर जाऊ, ते तक्रारी घ्यायला लावू आणि मग त्यांच्या नावानं जे काही संपत्ती असेल ती खरं तर सील केली पाहिजे आणि दिलं पाहिजे पैसे. हे सगळ्यावर नियंत्रणच सरकारचं असलं पाहिजे. तुम्ही सांगा, छत्रपतीच्या काळामध्ये दिवा लावताना विचार व्हायचा का तो दिवा लावला तर ते उंदीर वाद घेऊन गेला नाही पाहिजे, घरं पेटली नाही पाहिजे. इथे घरी येऊन लुटतात ह्या सगळ्या कंपन्या. झोपला आहे का सरकार? लाडकी बहीण हा कसा आहे, लाडक्या भावाला मारून आहे. शेतकरी शेतक मजूर भावाला मारून लाडकी बहीण जिवंत करायची म्हणजे पहिले जातीच्या नावानं वाटले, धर्माच्या नावानं, आता घरातच दोन मतं तयार झाले. एक म्हणते मला पंधराशे भेटते म्हणून मी तेले मत मारतो, आणि हा म्हणते भाव भेटला नाही म्हणून मी त्याला मत मारत नाही. म्हणजे लाडकी बहीण काही हे त्या लाडकी बहिणीचं दुःख दुःखासाठी आलं नाही, ते मतासाठी आलेली योजना आहे, न मागता आलेली आहे. आम्ही भाव मागता देत नाही आणि न मागता तुम्ही लाडकी बहीण दिली, ते काही फार त्याच्या मागच्या भावना काही त्या लाडकी बहिणीचं चांगलं व्हावं नव्हतं, मतं भेटले पाहिजे आणि मी मुख्यमंत्री झालो पाहिजे, दुसरा काय विचार आहे तुमचा? लुटणं थांबवा ना. आम्हीच देतो ना देवेंद्र भाऊले एक हजार रुपये महिना. तुमच्या गावातून हेच गाव पहिले देईल, इथून पाठवत जाऊ देवेंद्र नरेंद्रला, हे घे हजार रुपये महिना. भाव द्या ना तुम्ही. लढाई भावाचीच आहे आणि भाव भेटला तर कर्जमाफी कोण मागतो? भावच देत नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधताना कडू म्हणाले की सातबारा कोरा करणार असल्याचं आश्वासन देणारे मुख्यमंत्री आज गप्प का बसले आहेत? लाडकी बहीण योजना मतांसाठी आणली असून ती शेतकरी भावाला मारून बहीण जिवंत ठेवण्याचं काम करते, असे खडेबोल त्यांनी सुनावले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.